तिळात मिसळला गूळ त्याचा केला लाडू, मधुर नात्यासाठी गोड गोड बोलू. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. संगीत शारदामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मकर संक्रांतीला या गोष्टी दान केल्याने तुम्हाला दुप्पट मानसन्मान मिळेल, जीवनात सुखसमृद्धी तर देईल आणि अनेक जन्माचे पुण्यही देईल. मकर संक्रांतीला नदी तीरावर स्नान करणे खूप शुभ समजले जाते. या दिवशी तिळगुळ किंवा तिळाचे लाडू म्हणजेच तिळाचे दान करणे शुभ समजले जाते. या दिवशी दान केल्याने कुंडलीतील ग्रहांची स्थिती मजबूत होते. मकर संक्रांतीला तीळ दान केल्याने शनिदोष दूर होतो. संक्रांतीला तीळ किंवा तिळापासून बनवलेले पदार्थ मंदिरात किंवा गरजू व्यक्तीला दान करावे. मकर संक्रांतीला ब्लँकेट, चादर दान केल्याने राहूचा अशुभ प्रभाव कमी होतो. वस्तू दान करताना त्या नवीनच असाव्या. संक्रांतीला गूळ दान केल्याने गुरुचे स्थान मजबूत होते. गूळ दान करणे शुभ समजले जाते. त्यामुळे गुरुच्या बळामुळे तुम्हाला करिअरमध्ये, नोकरीमध्ये प्रगती होते. संक्रांती दिवशी तूप दान करणे खूप शुभ असते. तूप दान केल्याने सूर्य आणि गुरु बळकट होतात, जीवनात मानसन्मान मिळतो. काळे उडीद दान केल्याने शनीचा प्रभाव कमी होतो. ज्यांना साडेसातीचा त्रास असेल किंवा शनीची ढय्या चालू असेल त्यांच्यासाठी हा उपाय खूप प्रभावी ठरेल. तुम्ही संक्रांती दिवशी काळे उडीद किंवा उडदाची डाळ तुम्ही दान करू शकता. मकर संक्रांतीला तुम्ही नवीन भांडी दान करू शकता, नवीन कपडे दान करू शकता. makar sankranti हा सण तुम्हाला एक दान करण्याची आणि पुण्य मिळवण्यासाठीचा खूप मोठा असा योग देते आहे. त्यामुळे या सणाचा आणि दान पुण्य करण्याचा हा काळ आहे, तेव्हा तुम्हाला जमेल तसे आणि जमेल तेवढे तुम्ही दान करू शकता. किंवा एखाद्याला कशाची खरंच मदतीची गरज असेल तर तुम्हाला एक संधी चालून येते की तुमच्यामुळे कोणाचं भलं होत असेल तर त्यांना नक्की मदत करा. फक्त पुण्य मिळवायचे आहे म्हणून न करता एकमेकांना मदत होईल किंवा आपल्यामुळे कोणाचं चांगलं होईल, भलं होईल या भावनेतून तुम्ही मदत करत चला. सणवार हे तुम्हा आम्हासाठीच आहेत, त्यामुळे एकमेकांसाठी सतत पुढे येऊ आणि हात आणि साथ देऊ. तर मकर संक्रांतीला तुम्हाला जे वाटेल आणि आवडेल ते तुम्ही दान करा, पुण्य मिळवा. देवाचा भरभरून आशीर्वाद तुम्हा आम्हावर राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आठवण सूर्याची साठवण स्नेहाची, आठवण सूर्याची साठवण स्नेहाची, कणभर तीळ मनभर प्रेम, गुळाचा गोडवा ऋणानुबंध वाढवा, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. श्री स्वामी समर्थ.